सुप्रभात, नमस्कार सर्वांना. आज दिनांक 24 सप्टेंबर 2025 असून सकाळचे 6 वाजलेले आहेत. आम्ही दरवर्षी रेणुका देवीला दर्शनासाठी जात असतो. जातानाच लातूर ते रेणापूर रस्त्यावर जो महापूर गाव आहे तेथे हा पूल लागतो. गेल्या आठवड्यामध्ये मराठवाड्यामध्ये जबरदस्त पाऊस झाल्यामुळे बीड जिल्ह्यामध्ये पण भरपूर पाऊस झालेला आहे आणि अपर शिमला जे धनेगाव डॅम आहे ते पूर्णपणे पाण्यानं भरलेलं आहे आणि त्याचे गेट ओपन केलेले असल्यामुळं हे मांजरा नदीमध्ये पाणी उतरत आहे आणि तसेच दररोज जो पाऊस होतो तो छोट्या छोट्या नद्यांनी वाहून तो मांजरा नदीमध्ये येत आहे आणि त्यामुळं मांजरा नदीची वॉटर लेवल जी आहे वाढत चाललेली आहे. विशेष म्हणजे 2021 साली 28 सप्टेंबर 2021 साली पुलाच्या खालच्या बाजूला जस्ट पाणी लागेल एवढे पाणी आलेलं होतं, आम्ही स्वतः पाहिलं होतं. तीच परिस्थिती जवळपास आता आलेली आहे. साधारणतः 1.5 ते 2 फुटाचंच अंतर राहिलेलं आहे. कालची परिस्थिती अशी होती की पुलाखालचे जे कॉलम असतात त्या कॉलमच्या बॉटम पोर्शनला पाणी होतं, परंतु आज जी आहे आज कोनिकल पोर्शन जो आहे पूर्ण पाण्याखाली गेलेला आहे आणि पाणी इतरत्र पसरत आहे. मांजरा नदीच्या दोन्ही पात्राच्या साईडनं जे शेती आहे त्याच्यात पण पाणी गेलेलं आणि घुसलेलं दिसत आहे आणि हे पाहण्यासाठी बरेचसे मंडळी इथं येत आहेत, सेल्फी घेत आहेत, फोटो काढत आहे, आनंद लुटत आहेत. कोणी गाडीवर येतं, कोणी सायकलवर येतं, कोणी कार घेऊन येतं आणि इथे येऊन फोटो वगैरे काढतात. विशेष म्हणजे याच वर्षी याच महिन्यामध्ये म्हणजे 2021ला सुद्धा सप्टेंबर महिन्यामध्येच ही परिस्थिती होती आणि याही वर्षी म्हणजे शेवटच्या हप्त्यामध्ये सप्टेंबरच्या हीच परिस्थिती आलेली आहे. हे एक निसर्गाची किमयाच म्हणायला हरकत नाही. आम्ही आता दर्शन घेऊन वापस निघालेलो आहोत आणि ह्याची पाण्याची पातळी जी आहे थोडी थोडी वाढतच आहे.
यानंतर उद्याला सुद्धा नेमकी काय परिस्थिती राहील याचं शूटिंग घेऊन तुम्हाला नक्कीच आम्ही दाखवू. आणि लातूरकरांना घरबसल्या पुलावरील पाण्याची परिस्थिती काय आहे हे पाहण्यात यावं यासाठी मी हे शूटिंग घेऊन आपणाला सर्वांना पाठवत आहे. कृपया हे लातूरकरांना फॉरवर्ड करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुढील परिस्थिती जी आहे उद्या तुम्हाला नक्कीच सकाळी ज्यावेळेला आम्ही देवीला दर्शन जाऊ ते यावेळेला पाठवेलच. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.